हाय फ्रेंड्स, तर आज आहे दहा जून आणि आज आहे आपल्या पार्थवीचा birthday. Happy birthday Parthavi.
Thanks a lot.
तुम्ही सुद्धा सगळ्यांनी आमच्या पार्थवीला खूप साऱ्या शुभेच्छा दिलेल्या आहात, thank you. तर आता आपण जाणार आहोत, बर्थडेची तयारी करायची आहे, त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला जायचं आहे केक आणण्यासाठी. जायचं केक आणण्याला,
हो, आणि नंतर कपडे घेण्यासाठी.
हां, तर आता आपण जाऊया अलिबागमध्ये केक आणायला. कुठला पाहिजे? तर फ्रेंड्स, आपण आता आलो आहोत केक घेण्यासाठी. आता केकच्या दुकानात बघू शकता की छान छान असे कलरफुल केक लागलेले आहेत. इथे खाली बघू शकता की रसमलाई आहे, रोजवाला केक आहे. तर पार्थवी म्हणते की मला चॉकलेट केक पाहिजे, तर मी म्हणत होते की रसमलाई केक, आणि पप्पा म्हणतात की रोजवाला केक.
हा कुठला आहे म्हणजे पिंक कलर
तर अशा याच्यामध्ये तर तो कोणता केक सिलेक्ट होते तर आता बघूया.
कसा आहे तो?
तर पहिल्यांदा रसमलाईवर तर बोट ठेवलेला आहे
तर रसमलाई घेतो मस्त.
आणि हा
आणि वरती पार्थवी म्हणते की मला चॉकलेट केक पाहिजे.
ओके, हा द्या,
तर फायनली असं झालं की चॉकलेट
ते रस.
हा द्या, हा
केक सिलेक्ट झालेला आहे आणि आता चॉकलेट केक तिला खूप आवडतो. आता इथे दीदी चॉकलेट केकवर पार्थवीचं नाव टाकत आहे. हा तिचा तेरावा बड्डे आहे ना, म्हणून तेरावा बड्डेची आम्ही कॅन्डलसुद्धा घेतलेली आहे आणि तिचं नावसुद्धा टाकलेलं आहे.
हम्म.
तर फ्रेंड्स, आपली बर्थडेची तयारी झालेली आहे. केक छान असा काढलेला आहे.
ए, दिवा लाव, दिवा लाव, दिवा लाव, दिवा लाव.
थांबा, आजी काय बोलते? हां, दिवा लाव, दिवा लाव. तर फ्रेंड्स, आपली बर्थडेची तयारी झालेली आहे, केक रेडी आहे. पार्थवी दिवा लावायला चालली ना? चला, लावल्या मेणबत्त्या.
नाही
नाही नाही
ओके, मेणबत्त्या लावल्या थर्टीन.
मी लावल मी लावल मला मला
नाही होती, पेटत नाही लवकर.
जय, तू लावतेस? असू दे, असू दे, जयला लावते. चल,
हॅलो,
लाव लाव, चल लाव, चालू कर.
चालूच.
हे हे बघा कसा कसा गाडी पेट पेटवते बघा गाडी. हे बघा, आहे ना, घाबरते,
आज नाही पेटणार, पेटत.
सॉरी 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 हो.
खूप घाबरते जय.
हा
लावू शकतो तू, लावून टाक.
तिथं तिथं
ये थांब.
ओके, थर्टीनचा मेणबत्ती लावलेले आहेत छानपैकी. फ्रेंड्स, कमेंट करून सांगा आपला केक कसा आहे तो. आणि आता आपण सेलिब्रेट करणार आहोत बर्थडे.
थांब, पहिल्यांदा
पार्थवी
पार्थवी दादा, मम्मी पार्थवीची ओवाळत आहे छानपैकी.
गाईज एक सांगू, इकडे इकडे गाईज, इकडून क्रॅक कलर केकचा
हां, तोपर्यंत जय काय सांगतो, इकडनं क्रॅक झाला. अच्छा, जयनी गडबड केलेली दिसते.
हातचा झालाय गाईस.
इकडे बघ, इकडे बघ,
केक, केकचं पोट फाटलेलं आहे गाईज.
चला, आता एक आम्हाला हे पण द्या.
अरे मला खायचं आहे.
तर फ्रेंड्स, आता आई ओवाळत आहे पार्थवीला.
गाईज, एक एक मिनिट इकडे. दीदीच केकावर काय पडलं का मेन?
मेन पडला.
तो तू खाशील ना?
नाही, ही खाणार आहे गाईज, हिचाच बर्थडे हाय.
अच्छा, ही खाणार आहे. हा.
Three in the three
तर friends, आता आपण केक कापायचा आहे. एक, दोन, start.
three in the three two one. Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to dear, happy birthday to
happy birthday to you.
有人，
dear Parthavi, happy birthday. यांचं सगळं केक खाण्यावर लक्ष आहे बघा छानपैकी.
मी भरतो.
मस्त आहे, मस्त आहे केक, छान आहे.
बर, छान आहे ना? कुठला आहे हा फ्लेवर? कुठला आहे?
एक मिनिट, इकडे असं
चॉकलेट.
कुठला तरी कुठला तरी आहे.
असं घे.
थांब.
हो.
हे बघा, केक खाण्याची गडबड झाली दोघांची पण.
या बघ.
हे बघा, हे बघा, हे बघा. आहे
हम्म
हे छान आहे. ए, तसं नाही करायचं, व्यवस्थित आता कटिंग करून जा.
घेऊन जा.
ओके
तर छान बर्थडे झालेला आहे पार्थवीचा. चला आता आम्ही केक कटिंग करू.
ओके.
有人，
<laughs> मग मग पार्थवीला काय आशीर्वाद देतस?
हा.
पार्थवीला आशीर्वाद काय देतस?
मोठी होऊन ते डॉक्टर येईन.
या या म्हणजे तुला फुकट गोळ्या मिळतील मग. त्यांना तुम्ही काय देताय?
पण मोठी होऊन दे, शिक्षण घेऊन डॉक्टरीन हो.
मोठे होते. हा मोठे होते. तर फ्रेंड्स, हा बघा जय आपला मेजर टेप घेऊन काय <laughs> हे करतोय कसला?
दिव्याचं मेजर घेते आणि बाहेर खूप पाऊस पडत आहे आणि तुमच्याकडे पण पाऊस.
हा, पार्थवीच्या बर्थडेला
दरवर्षी पडतो माझ्या बर्थडेला गाईज.
आणि गाईस, माझ्या बर्थडेला थंडी पडतो.
पाऊस पडतो, थंडी पडतोय याच्या बर्थडेला.
हा तर
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
<laughs> हमारे यहाँ ऐसा ही होता है बोलतोय.
आशिष चंचल आली, आशिष चंचल.
ठेव लागेल जय, हाताला लागेल.
तर जयचा आज पहिला दिवस होता स्कूलचा. जय, कसा गेला पहिला दिवस?
अरे हा, जयचा पहिलाच दिवस.
अच्छा गया.
अच्छा गया. लागेल, कापेल हात, कापेल हात, कापेल हात.
फ्रेंड्स वगैरे होते की नाही सर्व?
तसं नाही करायचं.
जय, फ्रेंड्स वगैरे होते की नाही?
आ
फ्रेंड्स वगैरे होते की नाही भरपूर?
हो.
ओके, तर मग आपण छान प्रकारे पार्थवीचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे.
हम्म. आणि
आणि ज्यांनी ज्यांनी मला इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर विश केल्या त्या सगळ्यांना thanks a lot. मी सगळ्यांचेच रिप्लाय नाही देऊ शकले, पण मोस्ट ऑफ the जणांचे दिलेले आहेत.
हा,
आणि
दिवसभर तीन तीन मोबाईल सांभाळत होते, तीन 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 फेसबुक.
व्हॉट्सअप, Instagram, Facebook, याव त्याव.
Insta, Facebook, सो या या या
एक सेकंड, दीदीच्या फोन मध्ये इंस्टाग्राम बॅन आहे.
अच्छा अच्छा अच्छा, okay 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 okay.
okay, So हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा.
नक्की सांगा आणि लाईक
आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला
लाईक करा
करा.
लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
विसरू नका.
Take care, bye.
有人，
हां, आणि तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करू शकता, लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये.
तर या व्हिडिओला आपण इथेच एंड करूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
तब तक के लिए टेक केअर, बाय.
有人。
Bye.